सांगलीतील भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना वही वाटप संस्थेचे चेअरमॅन इलाही बारोदवाले यांच्या हस्ते करण्यात आले. भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. महापुराच्या वेळी पूरग्रस्तांना चादर, चटई वाटप करण्यात आली होती. तसेच कोविड काळात नागरिकांना शिधा वाटप करण्यात आले. त्याचबरोबर संस्थेच्या वतीने दहावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आले. यावेळी भाग्योदय नागरी सहकारी पतसंस्था चेअरमॅन इलाई बारोदवाले, संचालक हमंत साबळे, सिकंदर बावा, ज्ञानू डोंबाळे, बसवराज आणि अमीर बारोदवाले उपस्थित होते.
आज भाग्योदय नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीने वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतलेला होता. त्यामध्ये माझे मित्र संचालक हेमंत साबळे, सिकंदर बावा, बसवराज चांदकवटे, परत डोंबाळे, आमिर बारुदवाले सर्वजण उपस्थित होतो. आणि संस्थेचा कार्यक्रम अशा पद्धतीनं दरवर्षी आम्ही राबवत आहे. कोरोनाच्या काळात पण शिधा वाटपाचा कार्यक्रम राबवलेला होता. परत महापुराच्या काळामध्ये ब्लँकेट, चटई याचं वाटप केलं होतं. भांडी वाटपाचा कार्यक्रम भेटलेला आहे. असं सामाजिक वसा जपलेली ही भाग्योदय पतसंस्था संस्था ही सामाजिक कार्य करत आहे आणि चांगल्या पद्धतीनं संस्था चालवल्या गेली 35 वर्ष. आणि विद्यार्थ्यांचे 10वी पास या विद्यार्थ्यांना आज वह्या वाटप करून त्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देत आहे.